प्रदोष व्रत करायचंय पण शास्त्रशुद्ध मार्ग माहीत नाही, काही चुका टाळायच्या आहेत, मग हा भाग तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण पाहणार आहोत प्रदोष व्रताच्या काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना, व्रतसंकल्प आणि पूजेची योग्य पूर्वतयारी. मी अनघा स्वागत करते तुमचं माझ्या व्यंकटेश ज्योतिष या आध्यात्मिक मार्गदर्शक चॅनेलवर. या आधीच्या भागात आपण प्रदोष व्रताचे महात्म्य, फायदे, कोणी व कसे करावे हे शिकलो. आता पुढे भाग दुसऱ्यामध्ये पाहूया. पहिला भाग आहे प्रदोष व्रताविषयी मार्गदर्शक सूचना. व्रताच्या योग्य फलप्राप्तीसाठी काही आवश्यक नियम पाळावे लागतात. संपूर्ण श्रद्धेनं आणि नियमपूर्वक व्रत केल्यासच शिवकृपा प्राप्त होते. त्रयोदशी तिथीच्या वेळेची खात्री असावी. व्रत संपादनाच्या दिवशी सूर्यास्तानंतर किमान अर्धा तास त्रयोदशी तिथी असणे आवश्यक असते. ती तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. दोन, व्रत कोण करू शकतो? कोणत्याही वयाचा सुजाण स्त्री पुरुष, विवाहित किंवा अविवाहित, शारीरिक किंवा मानसिक आरोग्य ठेवणारे सर्व हे व्रत करू शकतात. किती वेळा व्रत करावे? कमीत कमी अकरा आणि जास्तीत जास्त चोवीस त्रयोदशी म्हणजे चोवीस प्रदोष पूर्ण वर्ष व्रत करणे उत्तम असते. काही लोक हे व्रत पूर्ण एक तप म्हणजे बारा वर्ष करतात. व्रतादरम्यान अधिक मास असल्यास त्या महिन्यातील त्रयोदशाही व्रतामध्ये धराव्यात. चार, व्रताची सुरुवात कोणत्या त्रयोदशीपासून करावी? तसे तर कोणत्याही महिन्याच्या त्रयोदशीपासून सुरुवात करता येते, मात्र त्या दिवशीचा तिथी काळ, विशेषतः सूर्यास्त वेळ पंचांगात पाहून निश्चित करावा. शक्यतो पण श्रावण महिना किंवा माघ महिना हे दोन महिने शिवाचे असतात. या दोन महिन्यापासून बरेच लोक हे व्रत सुरू करतात. पाचवा मुद्दा, व्रताचे नियोजन. एकदा व्रतसंकल्प केल्यावर मध्ये खंड पडू देऊ नये. व्रतामध्ये अडथळे आले तरी नियमानुसार अधिक त्रयोदशा करून संख्या पूर्ण कराव्यात. सहावा, शारीरिक परिस्थितीजन्य अडचणी आल्यास काय करावे? मासिक स्त्रीधर्म, आजारपण, अपघात, आपत्ती इत्यादीमुळे जर व्रत करता आले नाही तर त्या व्रताचा बदल संख्येमध्ये केला जावा. उपास करावा, परंतु त्या दिवशी तुम्हाला पूजा करता आली नाही तर मनोभावे नमस्कार करून क्षमा मागावी आणि तो प्रदोष सोडून पुढचे प्रदोष संख्येमध्ये धरावे. संकल्पित संख्या पूर्ण मात्र केली पाहिजे. व्रताच्या आदल्या दिवशीचे आचरण.
प्रदोष हा कायम एकादशीच्या नंतर असतो. काही वेळेला तिथीमध्ये क्षय आल्यामुळे एखाद्या दिवसाचा गॅप पडतो, परंतु एकादशीनंतर प्रदोष येतो. ब्रह्मचर्य, अल्पभोजन, भूमिशयन, आत्मशुद्धी, वाचन, शिवनामस्मरण हे आदल्या दिवशीपासूनच करावे. व्रतदिनी उपवासाचे नियम: पूर्ण उपवास किंवा केवळ पाणी, अगदी गरज पडल्यास फळांचा रस. कोणत्याही प्रकारचे परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरातील अन्न तुम्ही सेवन करू नका. मसालेदार किंवा पचायला जड अन्नपदार्थ या दिवशी वर्ज्य असतात. शुद्धता आणि संयम अत्यावश्यक आहे. नवा मुद्दा आहे व्रतादरम्यान मनशुद्धी आणि घरातील वातावरण. त्या दिवशी तुम्ही घर स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. प्रार्थना, गोड बोलणे, नम्रता व शांतता राखणे महत्त्वाचे. वादविवाद, राग, द्वेष टाळावा. दहावा मुद्दा आहे विशेष सूचना. व्रत संपादनानंतर पुढील त्रयोदशीसच उद्यापन करावे. म्हणजे तुम्ही चोवीस प्रदोष, एक वर्ष प्रदोषाचा जर संकल्प केला असाल तर चोवीसावा प्रदोष पूर्ण झाल्यानंतर मगच पंचवीसाव्या प्रदोषाला तुम्ही उद्यापन करू शकता, चोवीसाव्या नव्हे. त्यानंतर शक्य असल्यास जवळील कोणत्याही ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे. उद्यापन झाल्यानंतर कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाला जाऊन दर्शन घ्या. प्रदोष झाल्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी विष्णुपूजन करणे आवश्यक असते. भगवान विष्णूंना नमस्कार करून तुळशीपत्र जरूर वाहा. आणखीन एक मुद्दा तुम्हाला खूप मला मनापासून सांगावा असं वाटतो की शिवशंकर हे लवकरात लवकर प्रसन्न होणारे दैवत आहे, परंतु ते तुमची परीक्षाही तेवढीच कठीण घेतात. म्हणून प्रथम सहा महिने तुम्हाला प्रदोष चालू केल्यानंतर शारीरिक मानसिक काही त्रास झाला तर चुकूनही प्रदोष व्रत सोडू नका. भगवान शंकरांना कळकळीने प्रार्थना करा की माझ्याकडून हे व्रत पूर्ण करून घ्या. मग हळूहळू तुमच्या परिस्थितीमध्ये फरक पडताना तुम्हाला दिसून येईल, परंतु परीक्षेला घाबरून तुम्ही व्रत मात्र सोडू नका. व्रत संकल्प कसा करायचा असतो? व्रत आरंभी श्री गणेश व भगवान शंकराचे स्मरण करून भस्म तिलक लावून पूजेला बसताना पहिल्यांदा आधी भस्म लावायचा. उजळ वस्त्र परिधान करून संकल्प म्हणावा. ओम नमः शिवाय. मी माझं स्वतःचं नाव घ्या, आजची तिथीचं नाव घ्या. आजच्या शुद्ध कृष्ण त्रयोदशीस, शुद्ध असेल किंवा कृष्ण असेल, त्रयोदशीस आपल्या कृपेसाठी माझ्या तुमच्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा सांगा. इच्छेसाठी अकरा किंवा चोवीस प्रदोष व्रतांचे संकल्पपूर्वक पालन करणार आहे. मी नित्य नियम, संयम, उपवास, शिवपूजन, कथावाचन, मंत्रजप करीन आणि योग्य वेळी उद्यापन करीन. हे संपूर्ण व्रत निर्विघ्न पार पडो, माझ्या मनःकामना पूर्ण होवोत यासाठी आपल्याच चरणी प्रार्थना करते.
संकल्पाच्या वेळी जल हातात घेऊन नमस्कार करून जल ताम्हणात सोडावे. तीन वेळा जल ताम्हणात सोडावे. संकल्पानंतर गणपती व शंकरास फुले वाहून पूजा प्रारंभ करावी. आता ह्या पूजेची पूर्वतयारी कशी करायची? शिवपूजनासाठी आवश्यक व्यवस्था काय असावी? पूजास्थान स्वच्छ असावे. जमिनीवर रांगोळी, त्यावर चौरंग पाट ठेवावा. पांढरे वस्त्र अंथरावे, त्यावर शिवलिंग, तसबीर स्थापन करावी. उजव्या बाजूला गणपतीसाठी सुपारी अक्षतेसह ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी, समई ठेवावी, उदबत्ती ठेवावी, निरांजन ठेवावं, नै नैवेद्य ठेवावा, दक्षिणा ठेवावी. पूजेसाठी लागणारी सामग्री एका ताटात व्यवस्थित मांडून घ्यावी. पूजा करताना स्वतःसाठी एक आसन मांडून पूजास्थळी शांततेने बसावे. शिवलिंगावर चंदन, भस्म, बेल, पांढरी फुले व्हावीत. केशरी, गंध व लाल फुले मात्र वर्ज्य असतात. गणपती पूजन करून घ्यावं. गणपतीला गूळ खो गूळ खोबऱ्याचा शक्य असल्यास नैवेद्य दाखवावा किंवा डाळिंबाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर घं घंटा वाजवावी. घंटेला फुल व्हावं, दिव्याला फुल व्हावं आणि तुम्हाला शक्य असल्यास एका तिवईमध्ये जल भरून त्यामध्ये बेलपत्र टाकून ताम्हणात शिवपिंडीला अभिषेक करावा. शिवपिंडीवर अखंड जलधा अभिषेक होत असताना एकशे आठ वेळा शिवनामावली घ्यावी. नंतर शिवपिंड स्वच्छ पुसून तुम्ही ती पांढऱ्या अक्षदावर एखाद्या वाटीत किंवा आसनावर पांढऱ्या अक्षदाच्या, त्या रंगवलेल्या नसाव्यात, त्यावर ती शिवपिंड ठेवावी आणि नंतर पुढील उपचार करावेत. म्हणजे बेल वाहणे, फुलं वाहणे असे उपचार करावेत. शंकरांना अभिषेक खूप प्रिय असतो, त्यासाठी तुम्ही हा उपाय जरूर करून पहा. गेजवस्त्रही जरूर व्हावे. गेजवस्त्र हे चंदन लावलेलं असावं, ते हळदी कुंकू लावलेलं नसावं, ते सात मण्यांचं असावं. आपण या भागात प्रदोष व्रताची योग्य तयारी कशी करावी याचा सखोल अभ्यास केला. आता पुढील भागात मी तुम्हाला पूजा प्रारंभ कसा करायचा, मंत्रजप व प्रार्थना कशी करायची, विसर्जन विधी कसा करायचा आणि व्रताचे यथाविधी उद्यापन कसे करायचे हे तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळे पुढचा भाग तुम्ही चुकवू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. या श्रावण महिन्यात शिवकृपा संपादनासाठी तुम्ही कोणते व्रत करणार आहात ते जरूर लिहा, कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. आणि माझे चॅनल आवडले असल्यास जरूर सबस्क्राईब करा. व्यंकटेश ज्योतिष शेअर करा आपल्या शिवभक्त मित्रपरिवारात. प्रदोष व्रत हे केवळ व्रत नाही, ते परमेश्वराशी जोडणारा एक पवित्र पूल आहे. तो आपण सर्वांनी अनुभवायला हवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह पुढील भागात. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.